राज्यातल्या सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये कॅन्सरचे निदान, उपचार यंत्रणा उभी केली जाणार. येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. राज्यातल्या सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये कॅन्सरचे निदान आणि उपचार करणारी अद्ययावत यंत्रणा उभी केली जाणार असून येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. या रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या उपचाराने एल वन, एल टू आणि एल थ्री अशा पद्धतीचे वर्गीकरण असणार आहे, असंही मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामधील शस्त्रक्रिया गृह फेज दोन, ग्रंथालय आणि डी एस ए मशीन याचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच एस टी पी प्लॅट कार्यारंभ तसेच वसतिगृह, अंतर्रुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्यारंभ यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे होते. पुढील दोन वर्षात ग्रामीण भागातील रुग्णांना उपचारासाठी मुंबईला जावे लागणार नाही, यासाठी सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालये सोयी सुविधा निर्माण करून अद्ययावत केली जात आहेत, असे सांगून मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील जागा महाडला दिली जाऊ नये. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी ही जागा उपलब्ध राहावी, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आहे, अशी माहिती मुश्रीफ यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्याचे समितदादा कदम, भाजपचे मकरंद देशपांडे, मनपा आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती धोडमिसे, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे आणि डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हॉस्पिटलची प्रस्ताव आहे केंद्र सरकार. तुम्ही यापूर्वीच्या कार्यक्रमात जाहीर केलं होतं की केंद्र सरकारनं जर याला मान्यता नाही दिली तर राज्य शासन या संदर्भात
त्यासाठी आपण वाट पाहतोय केंद्र सरकारची. मला वाटते खाडे साहेब बी दिल्लीला एकदा जाऊन आले. आता जे पी नड्डा साहेबांना मी भेटलो आणि मी असं म्हणालो होतो, ते जर झालं नाही, शंभर टक्के जर त्यांनी कळवलं आम्हाला की आम्ही करणार नाही, तर आम्ही राज्य सरकार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभा राहील.
इथं कर्करोग हॉस्पिटल संदर्भात पण
कर्करोगाचा पर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आता आपली हे हो निर्णय होणार आहे. आपण सगळ्याच हॉस्पिटलमध्ये आपण एल वन, एल टू आणि एल थ्री या पद्धतीनं आपण कॅन्सरची व्यवस्था करतो आहे. एल वन आपण टाटामध्ये ठेवलेला आहे. आपल्या या ठिकाणी एल टू हे सगळीकडे चालू होईल. म्हणजे स्क्रीनिंग करणं अत्यावश्यक, म्हणजे केमोथेरपी, त्यानंतर रेडिएशन देणं, ह्या सगळ्या व्यवस्था आपण ह्या हॉस्पिटलमध्ये चालू करतो आहे. आणि जे मोठे आजार असतील ते टाटामध्ये आपल्या इथून जातील.
दोन दोन वर्षामध्ये मुंबईला अ, रुग्णांना उपचार करायसाठी जावं लागणार नाही, यासाठी सर्व जिल्हास्तरीय अ, रुग्णालयामध्ये अद्ययावत केलं जाणार म्हणून.
सगळ्या रुग्णालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था गेल्या दोन वर्षामध्ये आपण केलेली आहे. पुन्हा आम्ही सचिवांना आणि आयुक्तांना सांगितलेलं आहे, या एकोणचाळीस शासकीय जे महाविद्यालयाचे रुग्णालय आहेत त्यामध्ये भेटी द्या आणि ज्या अपुरी बाबी असतील त्याला सुद्धा निधी आपण यावर्षी देणार आहोत.
इथलं मिरज मेडिकल कॉलेजची जागा म्हाडाला देण्यात आलेली आहे, मात्र वसतिगृह का अन्य गोष्टीसाठी अजून आपल्याला जागा अपुरी प- पडते.
मगाशी मी पालकमंत्र्याच्या मला सांगितलेलं आहे की बाबा म्हाडाला ही जागा देऊ नका, तुम्ही इतर कुठेही जागा घ्या. ही जी जागा आहे ही आपली शासकीय महाविद्यालयाची जागा होती, ती फक्त महाराष्ट्र शासन म्हणून लागल्यामुळं म्हाडा घेण्याचा प्रयत्न करते.
साहेब
मला वाटते म्हाडाला म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना सांगून आपण म्हाडांचा जो प्रयत्न आहे तो आपण हाणून पाडू.
साहेब बाळ चोरी प्रकरणी काय झालं? अहवाल काय आला बाळ चोरी प्रकरण सिव्हिल मधलं?
कुठलं नाही, अहवाल असा आला की ती जी स्त्री होती तिने एवढी लगट केलेली होती. वास्तविक एक चूक यांची झाली की ई सी जी काय लस टोचण्यासाठी जी मुलगी लहान बाळ नेलं त्याच्यावर त्या आपल्या बाहेरच्या माणसांना आपला जो सिक्युरिटी गार्ड आहे त्यांना थांबवलं पाहिजे होतं आणि अशा रीतीनं बाहेर ते मूल जाऊ द्यायला नको होतं.
नाही, विषय विषय कसा
दोषींवर कारवाई झाली का?
आपण
अहवाल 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 अहवाल
आहे साहेब, आपण स्वतःच बाळ असलं तरी सुद्धा आपण
आता जो जी बाईनं ते मूल नेलं होतं त्याच्यावर कारवाई झाली, त्याला अटक झाली, ते कारवाई पोलीस करते. फक्त आता अंतर्गत जे आहे ते आम्ही डीनना सांगितलं आहे, जे दोषी असतील त्यांचा अहवाल एक दोन दिवसात आल्यानंतर त्यावर कारवाई करा.
नाही सर, या रुग्णालयाच्या बऱ्याचशा चौकशा झाल्या, चार ते पाच प्रकरणामध्ये दोन्ही साईडनं आंदोलन होतात, चौकशी अहवाल गुंडाळला जातो, कुठली चौकशी पूर्ण झाली नाही आतापर्यंत.
पूर्णपणानं चौकशी कुठे राहिल्याचं सांगा,
कालावधी काय आहे का या चौकशीचा?
आठ दिवसाच्या आत रिपोर्ट पाठवतो आम्ही.